रुपल तुमची
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A+TUITIONमध्ये. मित्रांनो, आपण ऑलरेडी मॅथमॅटिक्स लॉजिक मॅथमॅटिकल लॉजिकच्या क्वेश्चन नंबर एक आणि क्वेश्चन नंबर दोन हे सॉल्व्ह केलेले आहेत. तुम्ही मागील व्हिडिओ बघू शकतात. ऑफलाईन क्लासेससाठी खालील ॲड्रेसवरती संपर्क साधू शकतात. ठीक आहे. तर मित्रांनो, ऑलरेडी तुम्ही मागचे व्हिडिओ बघितलेले असतील, बघितलेले असेल तर एकदा प्लेलिस्टमध्ये जाऊन मागचे व्हिडिओ बघा. आपण ऑलरेडी लॉजिकचा क्वेश्चन नंबर एक आणि क्वेश्चन नंबर दोन marathi भाषेमध्ये एकदम व्यवस्थित क्लिअर केलेला आहे. तर आपण आता लॉजिकचा क्वेश्चन नंबर किती बघणार आहोत? तीन बघणार आहोत. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडं क्वेश्चन नंबर तीन दिसतोय आपल्याकडं लॉजिकचा. काय क्वेश्चन नंबर तीन? Write truth values of following. तर मागच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे की दोन वाक्य जोडण्याची जबाबदारी कनेक्टिव्हवर असते. कशा कशावर असते? कनेक्टिव्हवरती. तर पाच प्रकारचे कनेक्टिव्ह बघितले तर आपण and, or, if then, if and only if आणि हे निगेशन वाले not, nor, neither. अँडचा बटचा symbol same असतो, त्याला कंजंक्शन म्हणतो, उलटा व्ही सारखा असतो. ऑरचा सिम्बॉल डिसजंक्शन असतो, तो व्ही सारखा असतो. If and देनचा सिम्बॉल इम्प्लिकेशन म्हणजे वन साइडचा ॲरो, आणि if and only इफचा symbol double implication म्हणजे काय, दोन्ही साईडचे ॲरो. ठीक आहे. तर मित्रांनो, हे जे काही सिम्बॉल आहेत हे एकदा तुम्हाला व्यवस्थित काय करायचे आहेत, ध्यानात ठेवायचे आहेत. ठीक आहे. परत एकदा मला सांगा, आपण रिवाइज करूया. बोला, अँडचा सिम्बॉल कसा असतो? उलटा व्ही, त्याला आपण कंजंक्शन म्हणतो. ऑर सिम्बॉल व्ही सारखा. If and देनचा one sided arrow, if and only if म्हणजे बाय कंडिशनल, डबल साईडचा ॲरो, आणि हे काय आपलं निगेशन. ठीक. तर मित्रांनो, आता आपण कुठलाही वेळ न वाया घालवता यांचे रूल बघणार आहोत. अँडमध्ये काय असतं मित्रांनो, आपण पहिल्या वाक्याला पी म्हणत होतो, दुसऱ्या वाक्याला काय म्हणत होतो, क्यू म्हणत असतो. त्या अँडमध्ये दोन्ही वाक्य जर ट्रू असतील तरच आन्सर ट्रू येतं, अदरवाईज ते फॉल्स असतं. अदरवाईज ते काय असतं, फॉल्स असतं. ऑरमध्ये जर पहिलं वाक्य फॉल्स असेल, दुसरे फॉल्स असेल तर फॉल्स येतं, अदरवाईज ते ट्रू होतं. If and then मध्ये पहिलं वाक्य ट्रू, दुसरं वाक्य फॉल्स असेल तर त्याचा आन्सर फॉल्स येतं, अदरवाईज ते ट्रू असतं. डबल इम्प्लिकेशन मध्ये एक तर दोन्ही वाक्य ट्रू पाहिजे किंवा दोन्ही वाक्य फॉल्स पाहिजेत, असं जर असेल तर ते ट्रू होतं, अदरवाईज ते फॉल्स होतं. आणि निगेशनच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर निगेशन टी हे एफ असतं आणि निगेशन एफ हे टी असतं. तुम्हाला सर काहीच नाही समजलं, परत एकदा सांगा. ठीक आहे, तर तुम्हाला थोडंसं वेगळ्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. लक्ष द्या इकडं आणि कृपया लेक्चर पूर्ण एंडपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला पूर्णपणे कन्सेप्ट समजेल. लक्ष द्या. काय होतं, आपण प्रॉबॅबिलिटी बघितलेली आहे ऑलरेडी. दहावीला प्रॉबॅबिलिटी होता की एक कॉईन जर फेकली, दोन कॉईन जर फेकल्या तर दोन्ही कॉईनवर हेड पडेल. पहिल्या कॉईनवर हेड पडेल, दुसऱ्या कॉईनवर टेल पडेल, छापा काटा, पहिल्या कॉईनवर टेल पडेल, दुसऱ्या कॉईनवरती हेड पडेल, ते दोन्ही दोन्ही टेल पडतील. अशा पद्धतीची प्रॉबॅबिलिटी असते.
अशाच पद्धतीने मित्रांनो जर मी दोन वाक्य बोललो, ऑलरेडी तुम्हाला आता मागचा कन्सेप्ट माहिती, मागचं लेक्चर बघितलंय, दोन वाक्य जर बोललो तर त्यांना मी कशाने तरी जोडणार आहे, अँडने जोडेल किंवा ऑरने जोडेल किंवा इफ देनने जोडेल. दोन वाक्य स्टेटमेंट जर बोललो आहे की नाही, तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे काय की स्टेटमेंट एक तर ट्रू असतं किंवा काय असतात, फॉल्स असतात. जर दोन स्टेटमेंट मी जर सांगितले तुमच्यासमोर, जर दोन वाक्य ठेवले तर दोन्ही स्टेटमेंट एक तर ट्रू असतील किंवा पहिलं वाक्य खरं असेल दुसरं खोटं असेल, किंवा पहिलं खोटं असेल दुसरं खरं असेल, किंवा दोन्ही दोन वाक्य हे फॉल्स असतील, खोटे असतील. या प्रॉबेबिलिटी आहे मित्रांनो, दोन वाक्याच्या ह्या चार प्रॉबेबिलिटी आहे. टू रेस टू टू किती होत असतं, फोर होत असतं. तर ज्यादा कन्फ्युजन व्हायचं कन्फ्युज व्हायचं नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जर लॉजिक शिकत असाल तर तुम्हाला मी थोडं बेसिक सांगण्याचा प्रयत्न करतो. ही पी म्हणजे पहिलं वाक्य, हे क्यू म्हणजे दुसरं वाक्य, आणि हे पी आणि क्यू आपण कनेक्टिव्हने जोडणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर याचे काय प्रॉबेबिलिटी असतात, तर काय प्रॉबेबिलिटी असतात याच्या, तर दोन्ही वाक्य हे एक तर खरे असू शकतात, म्हणजे टी टी पहिलं वाक्य खरे असू शकतं, दुसरं खोटं खोटं असू शकतं, किंवा पहिलं खोटं असू शकतं दुसरं खरं असू शकतं. ट्रू फॉल्स म्हणतो आपण त्या लॉजिकमध्ये, ते दोन्ही पण फॉल्स असू शकतात. ठीक आहे, तुम्हाला सांग पाच कनेक्टिव्ह सांगा आता. काय पहिलं कनेक्टिव्ह, आपलं पहिलं कनेक्टिव्ह काय अँड आहे. अँडचा सिम्बॉल सांगा, काय अँडचा सिम्बॉल सर, हा झाला तुमचा कंजंक्शन उलटा. ठीक आहे, दुसरं वाक्य सांगा, दुसरा कनेक्टिव्ह कोणता आहे आपला, ऑर आहे. ऑरचा सिम्बॉल काय आहे सर, हे झालं डिसजंक्शन, म्हणजे झालं व्ही सारखा. तिसरं वाक्य सांगा, काय तिसरं, तिसरा सिम्बॉल काय आपल्याकडं सर, त्या ठिकाणी डबल इम्प्लिकेशन. काय डबल इम्प्लिकेशन सिम्बॉल, ॲरो काढतात one side, sorry implication, sorry implication if काय होतं, खूप चांगला रेकॉर्डर नाही मला माहिती आहे, बऱ्याच वेळेस मिस्टेक होतात, तर मिस्टेक खाली कमेंटमध्ये करेक्ट करत चला. ठीक आहे, आणि if and only चा सिम्बॉल असतो डबल साइडचा arrow. And or if then if and only if, हे चार प्रॉबेबिलिटी सगळ्यांसाठी कॉमन आहेत मित्रांनो. दोन्ही वाक्य ट्रू असतील, पहिलं वाक्य ट्रू असेल दुसरं फॉल्स असेल, पहिलं फॉल्स असेल दुसरं ट्रू असेल, की दोन्ही दोन्ही फॉल्स असतील. पहिल्या स्टेटमेंटला पी म्हणतो, दुसऱ्या स्टेटमेंटला काय म्हणतो आपण, क्यू असं म्हणतो. बरं ठीक आहे, आता मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे एकदा त्याचे आपण एकदा त्याचे आपण रूल्स बघूया. काय रूल सांगितलं मी तुम्हाला अँडचा, अँडचा काय रूल सांगितला सर, अँडचा रूल आहे की पहिलं ट्रू आणि दुसरं ट्रू दोन्ही जर ट्रू असतील पी आणि क्यू तर ते काय होईल, ट्रू होईल, बरोबर नाही, अन्यथा काय होईल, फॉल्स होईल. मग मला सांगा हा जो नियम आहे अँडचा, फक्त एवढ्या लाईनवरती फोकस करा, फक्त एवढ्या लाईनवरती फोकस करा, बाकी कुठेच फोकस करू नका, एवढ्या लाईनवरती फोकस करा. ठीक आहे, काय रूल आहे, हे ट्रू पाहिजे ते ट्रू पाहिजे, अन्य तरच काय होईल, ट्रू होईल. अँडमध्ये दोन्ही टी टी असेल तर टी टीच असं म्हणा की अँडमध्ये टी टीचं टी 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 होतं, अँड आहे टी टीचं काय होतं, टी होतं. अदरवाईज टी टी नसेल तर मग फॉल्स होतं. टी टीचं टी होतं, बाकी काय होतं, फॉल्स होतं.
समजलंय? ऑरमध्ये सांगा, ऑरमध्ये या लाईनवरती फोकस करा आता फक्त. काय होतं ऑरमध्ये? ऑरमध्ये एफ एफचं एफ होतं. कुठे एफ एफ? कुठे एफ एफ? सर चार नंबरला एफ एफ. एफ एफचं काय होतं? एफ होतं. बाकी सगळे काय होतात? ट्रू होतात. ठीक आहे. आता ऑफलाईनमध्ये खूप डिटेलमध्ये आपण या गोष्टी सांगत असतात की काय होतं काय नाही, पण युट्यूबवरती टायमिंगचं थोडंसं लिमिटेशन असतं आपल्याला. खूप शॉर्टमध्ये आणि क्विक रिव्हिजनचे व्हिडिओ आहे ते ऑलरेडी क्लासेसमध्ये आपल्याला झालेला आहे, आपण रिवाईज करतो ऑलरेडी. ठीक आहे. अँडमध्ये टी टीचं टी होतं, ऑरमध्ये एफ एफचं एफ होतं. ठीक आहे. If and मध्ये काय सांगितलं? तर if and मध्ये टी एफचं एफ होतं. मग सांगा बरं मला, टी एफचं जर एफ होत असेल तर बाकी सगळे काय होतील? बाकी सगळे काय होतील? एफच्या उलटे होतील. कोण होतील? ट्रू होतील. डबल इम्प्लिकेशनमध्ये काय होतं? तर टी टीचं टी होतं. टी टीचं काय होतं? टी होतं. आणि अजून एफ एफचं पण टी होतं. तुम्हाला सर दोन दोन रूल? हो, दोन दोन रूल आहेत, बघून घ्या. अँडमध्ये टी टीचं टी होतं, ऑरमध्ये एफ एफचं एफ होतं, if and मध्ये टी एफचं एफ होतं आणि डबल इम्प्लिकेशनमध्ये दोन्ही टी सेम असतं तर टी होतं, अदरवाईज काय होतं? एफ होतं. हे पूर्ण पाठ करा. हे याच्यावरती अर्धा एक तास घालवा, हे पूर्ण पाठ करा. ठीक आहे. आणि निगेशनमध्ये सिम्पल आहे मित्रांनो, निगेशनचं काही लोड घ्यायचा नाही. निगेशनमध्ये जर टी आलं तर टीचं एफ होतं आणि निगेशन एफ आलं तर टी होतं. ठीक आहे. मग तुम्हाला सर आम्हाला हे निगेशनचं पण टेबल पाहिजे तर टेबल सांगतो मी. जर समजा पी पी काय आपल्याकडे वाचा बरं इथं P T T F F, तर मला सांगा निगेशन पी काय येईल? निगेशन पी टीच्या उलट काय होईल? एफ एफ टी टी. ठीक आहे. क्यूच्या बाबतीत सुद्धा आपण सेम तसंच करू शकतो. ठीक आहे. क्यूला कसं करणार तुम्ही? क्यू काय मला सांगा. क्यू आहे तुमच्याकडं T F T F, T F T एफच्या उलट काय होईल? एफ टी एफ टी. बरोबर आहे. समजा मी जर त्या ठिकाणी क्यू घेतला, बरोबर आहे. क्यू काय आपल्याकडं? इथे क्यू वाचा, काय Q? T F T F. Negation क्यूच्या उलट काय होईल? F T F T. अशा पद्धतीचे रूल आहे आणि हे रूल तुम्हाला सेकंड एक्सरसाइजमध्ये ट्रूथ टेबल तयार करण्यासाठी लागतातच, म्हणून हे एक्सरसाइजमध्येच क्लिअर करा, कारण पुढची जी एक्सरसाइज आहे ती महत्वाची I am P exercise आहे. हे निगेशनबद्दल तुम्हाला सांगितलं, काहीच नसतं निगेशनमध्ये. टीचं एफ लिहायचं आणि एफचं टी लिहायचं. मेन जे आहे आपल्याकडं हे पाच टेबल आहेत. बोला, अँडचा, ऑरचा, if देनचा आणि if and only इफचा. एकदा मागचा क्लास बघा, मागचा लेक्चर एकदा रिवाइज करा, मग इथपर्यंत या. बोला, अँडचा रूल, टी टीचं टी, टी टी नसेल तर एफ, मग ते काही पण असू शकतं. अँड जर कनेक्टिव्ह असेल, जर दोन्ही वाक्य जर ट्रू असतील तरच एंड रिझल्ट ट्रू मानला जातो, अन्यथा दोन्ही एखाद जरी फॉल्स असेल तर बाकीचे काय होतात? एंड रिझल्ट फॉल्सच मानला जातो. ऑरमध्ये जर दोन्ही वाक्य जर फॉल्स असेल तर एंड रिझल्ट फॉल्स मानला जाईल, अन्यथा बाकी कुठल्याही कॉम्बिनेशनमध्ये तो ट्रूच येईल. If and then मध्ये पहिलं वाक्य ट्रू दुसरं फॉल्स असेल तर एंड रिझल्ट तुमचा फॉल्स मानला जाईल, अन्यथा बाकी कुठल्याही कॉम्बिनेशनमध्ये टी होईल. आणि डबल इम्प्लिकेशनमध्ये, सॉरी, हे if and then आहे आणि if and only if आहे. थोडंसं बोलताना कधी कधी मिस्टेक होते, ध्यान देत चाल माझ्याकडे.
दोन्ही टी असेल तर ट्रू होईल आणि दोन्ही एफ असेल तर ट्रू होईल, अन्यथा ते काय म्हणलं जाईल, त्याच्या उलट म्हणजे काय म्हणलं जाईल, फॉल्स मानलं जाईल. ठीक आहे. तर शॉर्टकटमध्ये हे कसं ध्यानात ठेवायचं तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो. अँडचा रूल आहे टी टी असेल तर टी होईल, नाही तर फॉल्स होईल. ऑरचा रूल काय आहे, एफ एफ असेल तर एफ होईल, नाही तर ट्रू होईल. देनचा रूल काय आहे, टी एफ असेल तर एफ होईल. आणि डबल इम्प्लिकेशनचा रूल काय आहे, दोन्ही टी किंवा दोन्ही एफ असेल सेम असेल तरच टी होईल. अदरवाईज याचं उलटं घ्यायचं. मग तुम्ही अँडचा रूल जर कोणी विचारलं तर सांगायचं टी टीचं टी होईल, टी टी नसेल तर फॉल्स होईल. ऑरचा रूल काय, एफ एफचं एफ होईल, एफ एफ नसेल तर ट्रू होईल. इम्प्लिकेशनचा काय रूल आहे, टी एफ असेल तर एफ होईल. आणि डबल इम्प्लिकेशन रूल काय, दोन्ही सेम असेल तर टी होईल. ठीक आहे. आणि हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया, काय करूया याच्यावरती एक पहिला क्वेश्चन काय करूया, सॉल्व्ह करूया, म्हणजे थोडंसं तुम्हाला कळेल. बरं ठीक आहे, बोला आता काय पहिलं क्वेश्चन आपल्याकडं. आणि थोडंसं मागच्या लेक्चरवरती डिपेंड आहे. डायरेक्ट जर हा व्हिडिओ बघत असाल तर एकदा मागचं लेक्चर काय करा, रिवाइज करून घ्या. ठीक आहे, ठीक आहे सर. तर आम्हाला आता एक क्वेश्चन सोडून दाखवा, म्हणजे आपल्याला थोडासा कन्सेप्ट काय होईल, रिवाइज होईल परत एकदा. ठीक आहे, तो मला सांगा आता क्वेश्चन. तर हा घेतला आपण तिसऱ्यातला पहिला क्वेश्चन. काय, फोर is odd. बर, फोर is odd आहे आणि वन is काय आहे, प्राईम आहे. तुम्हाला ऑलरेडी मी काहीतरी शिकवलं मागच्या लेक्चरला, आठवा. तर पहिल्या वाक्याला काय म्हणतो आपण, पहिल्या वाक्याला काय म्हणतो आपण त्या ठिकाणी पी म्हणतो. हो, पहिल्या वाक्याला पी म्हणतो. दुसऱ्या वाक्याला काय म्हणतो आपण, क्यू म्हणतो. काय क्यू आपल्याकडं, वन is काय, प्राईम. आता मी असं समजतो की तुम्ही मागचं लेक्चर केलेलं आहे, केलंय तर मग मला सांगा बरं आता पी आणि क्यू मध्ये कोणता कनेक्टिव्ह आहे, सर ऑर आहे. काय ऑर आहे. दोघांच्या मध्ये कोणता कनेक्टिव्ह आहे, ऑर आहे. मग काय करायचं, ऑरचा सिम्बॉल उचलायचा आणि ते टाकून द्यायचं. बघा पी आणि क्यू मध्ये ऑर आहे. ऑरचा सिम्बॉल कसा असतो सर, व्ही सारखा असतो, डिसजंक्शन म्हणतात त्याला. बरं, हे टाकलं व्ही. इथपर्यंत क्वेश्चन नंबर दोन आपला सिम्बॉलिक फॉर्म मध्ये लिहिला आपण, व्हर्बल फॉर्मचं सिम्बॉलिक फॉर्म मध्ये. मग मला सांगा आता फोर कोणता नंबर आहे, ऑड आहे का? नाही सर, ऑड नंबर हे दोनच्या टेबलमध्ये, दोन सॉरी फोर हा ऑड नंबर नाही. दोनच्या टेबलमध्ये संख्या असतात किंवा दोनने भाग जाणाऱ्या संख्या इव्हन असतात सर. काय असतात, इव्हन, समसंख्या असतात. फोर ही समसंख्या नाही, विषम, फोर ही समसंख्या आहे, विषम संख्या नाही. फोर ऑड नाही, फोर काय इव्हन आहे, कारण त्याला दोनने भाग जातो. सिंपल ध्यान ठेवा, दोनने भाग जाणाऱ्या इव्हन, दोनने भाग न जाणाऱ्या ऑड. त्याला दोनने भाग जातो म्हणजे इव्हन आहे, ऑड नाही, म्हणजे वाक्य फॉल्स. हे वाक्य काय आहे, फॉल्स. फोर ऑड नंबर नाही, तो इव्हन नंबर आहे. वन प्राईम आहे का सर? प्राईम काय भानगड असते? अरे प्राईम म्हणजे ती जी संख्या, ती संख्या फक्त त्याच टेबलमध्ये असते, त्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो. बघा दोन, दोन दोनाच्याच टेबलमध्ये दुसरीकडे सापडणार नाही, तीन तीनाच्याच टेबलमध्ये दुसरीकडे सापडणार नाही. सर चार नाही, चार सापडतो दोनच्या टेबलमध्ये. पाच, हो पाच पाचच्याच टेबलमध्ये दुसरीकडे सापडणार नाही. सहा, सहा तीनाच्या टेबलमध्ये, सात, सात कोणाच्या टेबलमध्ये नाही, त्याला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही. अशा संख्येला म्हणतो आपण काय, काय म्हणतो आपण अशा संख्येला, prime number. तुम्ही सर प्राईम नंबर परत एकदा सांगा, टेन्शन नाही घ्यायचं. आठ आठ हा प्राईम नंबर नाही, कारण तो चारच्या टेबलमध्ये आहे, त्याला चारने भाग जातो, दोनने भाग जातो. नऊ सुद्धा प्राईम नंबर नाही, कारण नऊ हा तीनाच्या टेबलमध्ये त्याला तीनने भाग जातो. दहा सुद्धा प्राईम नंबर नाही, कारण त्याला पाचने भाग जातो, दोनने भाग जातो. अकरा ही संख्या प्राईम आहे, कारण ती तिच्याच टेबलमध्ये, दुसऱ्या टेबलमध्ये नाही आहे. तेरा ही संख्या प्राईम आहे, पंधरा नाही, पंधरा पाचच्या टेबलमध्ये, तीनच्या टेबलमध्ये. सतरा ही संख्या प्राईम आहे, एकोणीस संख्या ही प्राईम आहे, तिला कोणीच भाग जाऊ देऊ शकत नाही अशी संख्या, ती फक्त तिच्याच टेबलमध्ये. वन प्राईम नंबर आहे का? वन प्राईम नंबर नाही. खूप जणांना वाटतं वन प्राईम आहे. वन कसं आहे प्राईम? त्या संख्येला वनला स्वतःच काही नाही आहे, वनला काही नाही, स्वतःचा टेबलच नाही त्या ठिकाणी, बरोबर नाही? म्हणजे हे स्टेटमेंट काय झालं आपलं, हे पण स्टेटमेंट काय झालं, फॉल्स झालं. मग मला सांगा आता ऑरचं नियम काय? ऑरचा नियम सर, ऑरचा नियम सांगतोय आम्ही तुम्हाला. ऑरचा नियम आहे बघा, ऑरचा नियम काय सांगितलं मी तुम्हाला आता इथं. ऑरचा नियम एकदा बघून घ्या परत एकदा. ऑरमध्ये पहिलं वाक्य फॉल्स आणि दुसरं वाक्य फॉल्स असेल तर एंड रिझल्ट काय येतो आपला? फॉल्स येतो. पहिले फॉल्स दुसरे फॉल्स तर असेल तर काय येतो? फॉल्स येतो, बरोबर नाही? एफ एफचं काय होतं? एफ होतं. मला सांगा आता एफ एफ आहे की नाही? ऑरमध्ये एफ एफचं काय होतं? एफ होतं. म्हणजे गिवन स्टेटमेंट काय आहे? फॉल्स आहे. Given statement is false. आता मला सांगा, जर त्या ठिकाणी इथं टी असता आणि इथं एफ असता, किंवा इथं टी असता इथं एफ असता, किंवा दोन्ही टी असतील, बाकी कुठल्याही कॉम्बिनेशनमध्ये इथं फॉल्स आलं नसतं. फक्त एफ एफ असेल तरच एफ येईल, दुसरं जर काही असेल तर टी येईल. मग दुसरं काय असू शकतं? टी ऑर एफ असू शकतं, एफ ऑर टी असू शकतं, टी ऑर टी असू शकतं. या सगळ्यांमध्ये आन्सर टी येतं मित्रांनो. काय येतं? टी येतं. फक्त एफ एफचंच एफ येतं. मग ऑरचा नियम आहे एफ एफ असेल तर एफ येतं, म्हणजे गिवन स्टेटमेंट काय आहे? फॉल्स आहे. तर ते नियम पाठ करा. ऑरमध्ये एफ एफ असेल तर एफ येतं, हे पण एफ असेल ते पण एफ असेल तर एंड रिझल्ट एफ येतो ऑरमध्ये. प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. ठीक आहे. तर बघा बरं क्वेश्चन समजला तुम्हाला. पहिल्या वाक्याला काय म्हणलो आपण? पी म्हणलं, दुसऱ्या वाक्याला क्यू म्हणलं, दोघांमध्ये सिम्बॉलिक फॉर्म टाकला आपण, ऑर ऑरचा सिम्बॉल टाकला. मग पी हे वाक्य फॉल्स आहे, क्यू हे वाक्य फॉल्स आहे, आणि ऑरमध्ये एफ एफचं काय होतं? एफ होतं. तर असा होता आपला मित्रांनो पहिला क्वेश्चन. बघून घ्या परत एकदा. Four is odd and one is prime. मित्रांनो बघा पुढचा क्वेश्चन बघा. Sixty four is perfect square and forty six is prime number. तर मित्रांनो बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिक्स्टी फोर हा एटचा स्क्वेअर आहे. कोणा स्क्वेअर आहे? एटचा, म्हणजे परफेक्ट स्क्वेअर आहे. आठ आठ चौसष्ट म्हणतो आपण. पण फोर्टी सिक्स प्राईम नंबर नाही मित्रांनो. फोर्टी सिक्सला दोनने तेवीसने भाग जातो, आहे की नाही? याचा अर्थ हे स्टेटमेंट काय फॉल्स आहे. अँडचा काय नियम असतो? अँडचा टी टी असेल तर टी लिहितात. टी टी आहे का? टी टी आहे का? टी टी असेल तरच टी लिहितात. टी टी नाही, टी टी नाही म्हणजे काय येईल आन्सर? फॉल्स येईल.
ठीक आहे. तर या ठिकाणी टेबल बघून घ्या. पहिलं वाक्य ट्रू दिलंय त्यांनी, दुसरं वाक्य फॉल्स दिलंय, म्हणजे त्याचा आन्सर काय येतं? फॉल्स येतं. पण आपण इतकं टेबल पाठ करायची गरज नाही, आपण आपला नियम ध्यानात ठेवायचा. टी टी असेल तरच टी येईल, टी टी नसेल तर काय येईल? फॉल्स येईल. तर अँडचा नियम कळालाय सगळ्यांना. टी टी असेल तर टी येतं, अन्यथा काय येतं? फॉल्स येतं. समजलंय नक्की? तो क्वेश्चन नंबर दोन पण समजलाय माझ्यामते तुम्हाला. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे क्वेश्चन पण क्विकमध्ये काय करू शकतात, रिवाईज करू शकतात, व्हिडिओ पॉज करून लिहू शकतात. ठीक आहे. क्वेश्चन नंबर तीन जर बघितलं आपण या ठिकाणी, काय क्वेश्चन नंबर तीन आपल्याकडं, तर five is prime number and seven divide ninety four ninety four. थोडं स्पीड घेऊया आपण थोडंसं, लक्ष द्या आता इकडं. पहिल्या वाक्याला काय म्हणूया आपण? पी म्हणूया. दुसऱ्या वाक्याला काय म्हणूया? क्यू म्हणूया. पी आणि क्यूच्या मध्ये काय टाकायचं आपल्याला? सिम्बॉल टाकायचा आहे. पहिलं जे वाक्य आहे ते आहे फाईव्ह is prime number आणि दुसरं जे वाक्य आहे ते आहे सेवन डिवाइड्स नाईन्टी फोर. ठीक आहे. मग मला सांगा आता दोघांमध्ये अँड आहे, अँडचा सिम्बॉल माहिती आपल्याला उलटा व्ही असतो, तो टेबल जरा बघून घ्या मागचा. ठीक आहे. तर मला सांगा फाईव्ह प्राईम नंबर आहे का? हो, फाईव्ह फक्त फाईव्हच्या टेबलमध्ये, फाईव्हला कोणी भाग देऊ शकत नाही, हे वाक्य ट्रू आहे. सेवनने नाईन्टी फोरला भाग जातो का? बघूया आपण. सेवन वन सेवन, दोन राहिले, सेवन थ्रीचा पूर्ण कंप्लीट भाग जात नाही बघा मित्रांनो, रिमाइंडर राहतो. काय राहतो त्या ठिकाणी? रिमाइंडर राहतो. याचा अर्थ दुसरं वाक्य काय आहे? दुसरं वाक्य काय आहे? फॉल्स आहे. तर पहिलं वाक्य ट्रू आहे, दुसरं वाक्य काय आहे? फॉल्स आहे. मला सांगा आता अँडचा काय नियम आहे आपला? अँडचा, तर अँडचा नियम आहे सर टी टी असेल तरच टी लिहा. टी टी आहे का? नाही, तर टी नाही लिहिणार, मग मी काय लिहिणार? फॉल्स लिहायचं. अदरवाईज एफ म्हणजे गिवन स्टेटमेंट काय आहे? गिवन स्टेटमेंट काय आहे? फॉल्स आहे. पूर्ण स्टेटमेंट काय म्हणलं जाईल? फॉल्स म्हटलं जाईल. पहिले वाक्य ट्रू, दुसरं वाक्य फॉल्स. अँडचा नियम वापरला आपण. अँडचा नियम होता टी टी असेल तर टी लिहा, टी टी नसेल तर फॉल्स लिहा. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन बघूया आपण. क्वेश्चन नंबर किती? ठीक आहे, अजून थोडी सोपी क्वेश्चन. हा एक क्वेश्चन राहू द्या, हा एकदा हा क्वेश्चन घेतो मी खालचे काही हे सोपे ते. ठीक, बरं बोला आता. हे वाक्य आहे आपल्याकडं, त्याच्यामध्ये इफ आणि काय दिलेलं आहे तुम्हाला? Then दिलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा घेऊ पी, दुसऱ्यांदा घेऊ क्यू आणि त्याच्यामध्ये काय टाकूया? सिम्बॉल टाकूया. ठीक आहे. काय पहिलं वाक्य पी, कनेक्टिव्ह सोडून द्यायचे. मागचं लेक्चर बघा तुम्ही एकदा आधी एकदा. डायरेक्ट जर हा व्हिडिओ बघत असाल तर एकदा याच्या अगोदरचं लेक्चर एकदा काय करा, रिवाइज करा. ठीक आहे. पहिल्या वाक्याला पी म्हणलं, दुसऱ्या वाक्याला क्यू म्हणलं. इफ आणि देनचा जो कनेक्टिव्ह आहे तो ॲरो आहे. मला सांगा तीन गुणिले पाच आठ होत नाही, तीन अधिक पाच पंधरा होत नाही, दोन्हीच्या दोन्ही पण वाक्य काय आहे? फॉल्स आहे. मग मला सांगा आता इम्प्लिकेशनचा इफ आणि देनचा काय नियम होता? काय नियम होता इफ आणि देनचा? नियम आठवा इम्प्लिकेशनचा. सर टी, पहिलं वाक्य टी, दुसरं वाक्य फॉल्स असेल त्याच केसमध्ये फॉल्स लिहितो आपण, अदरवाईज काय लिहितो आपण? टी लिहितो. मग पहिले टी आहे का? नाही, पहिलंच टी नाही आहे, दुसरं आहे फॉल्स, पण पहिले टी नाही. टी एफचं एफ होत असतं इम्प्लिकेशनमध्ये, टी एफचं एफ होतं फक्त, टी एफ आहे का? नाही, म्हणजे ट्रू आहे, त्याच्या उलट होईल. ठीक आहे, टेबलमध्ये बघून घ्यायचं, टेबलमध्ये बघून घ्या काय म्हणलंय देनमध्ये, टी एफ असेल तरच एफ होईल. काय आहे हे? हे एफ एफ आहे, एफ एफचं काय झालं मग? टी झालं.
हे नियम अँडचं टी टीचं टी, ऑरचं एफ, एफचं एफ, डबल इम्प्लिकेशन डी इम्प्लिकेशनचं टी एफचं एफ, डबल इम्प्लिकेशन सेम असेल तर टी. सॉल्व करा. सॉरी, पुढे जाऊया आपण. Milk is white and sky is blue असं क्वेश्चन आहे आपल्याकडे मित्रांनो. Milk is white and sky is blue. ठीक आहे, तर काय करणार आपण? फक्त कनेक्टिव्ह ओळखणार. कनेक्टिव्ह ओळखता येतो सगळ्यांना. आता if and only if हा काय कनेक्टिव्ह आहे. पहिल्या वाक्याला काय म्हणणार तुम्ही? पी. दुसऱ्या वाक्याला काय म्हणणार? क्यू. बरोबर. पहिलं वाक्य काय झालं आपलं? मिल्क is white, ठीक आहे, आणि क्यू काय बोला? स्काय is काय? ब्ल्यू. मला सांगा आता पी आणि क्यू मध्ये if and only इफचा सिम्बॉल काय असतो? डबल ॲरो असतो, ठीक आहे. कंडिशन बाय कंडिशनल डबल इम्प्लिकेशन काय म्हणायचं ते म्हणा. आणि एखादा क्वेश्चन जर चुकत असेल मित्रांनो, काय होतं घाईघाईमध्ये कधी कधी एखादा व्हिडिओ चुकत तर नाही शकत, पण चुकलाच तर खाली कमेंटमध्ये करेक्ट चला, टाइम टाकत चला की ह्या या पॉईंटला इथे हे करेक्शन पाहिजे. बरं, मला सांगा मिल्क व्हाईट आहे का? हो आहे. स्काय ब्ल्यू असतं का? हो, स्काय पण ब्ल्यू असतं. तर मग काय होतं पुढं? डबल इम्प्लिकेशन सांग मला, काय डबल इम्प्लिकेशन रूल? दोन्ही सेम जर असतील तर आन्सर टी येतो. टी टीचा टी होता आणि एफ एफचा टी होता. हे काय टी टी म्हणजे आन्सर काय येईल? ट्रू येईल. अदरवाईज एफ होत असतं, पण टी टी आहे, टी टी आहे म्हणजे आन्सर टी आहे. रूल पाठ करा अगोदर, एकदा रूल परफेक्ट पाठ करा. इथं या ठिकाणी रूल दिलेले आहेत, ते रूल पाठ करा. बघा, ही टी टी आलं म्हणून टी लिहिलं, टी टी नसतं तर एफ लिहिलं असतं. ठीक आहे, बरं पुढं बोला काय. सॉरी, पुढचं क्वेश्चन घेऊया आपण. काय आता पुढच्या क्वेश्चनमध्ये थोडं स्पीड वन पॉईंट फाईव्ह जर केलं तुम्ही तर तुम्हाला फास्टमध्ये जरा वन पॉईंट टू जरी वन पॉईंट ट्वेंटी फाय केलं तरी चालेल. हा पहिलं वाक्य आहे, याला काय म्हणणार आपण? पी म्हणणार. हे दुसरं वाक्य आहे आपलं, याला काय म्हणणार आपण? क्यू म्हणणार. मध्ये ऑर आलाय, ऑर आलाय म्हणजे आपण काय घेणार याला? याला पी घेणार, याला काय घेणार? क्यू घेणार. मध्ये पी ऑर काय करणार? क्यू करणार. आता मला सांगा ट्वेंटी फोर कॉम्पोजिट नंबर आहे का? मग तुम्हाला sir what is composite number, ठीक आहे. तर आपला प्रश्न पडतो की कॉम्पोजिट नंबर कशाला म्हणायचं? तर मला सांगा चोवीसला असं लिहिता येईल की नाही? दोन गुणिले बारा, सहा गुणिले चार, चार गुणिले सहा, आठ गुणिले तीन. हो, असं लिहिता येईल सर. बस यालाच म्हणतात कॉम्पोजिट नंबर. याला काय म्हणतात? कॉम्पोजिट नंबर. ज्याला दोन नंबरच्या दोन छोट्या नंबरच्या फॉर्ममध्ये लिहिता आलं पाहिजे. जसं मी म्हणलं सर थर्टी सिक्स कॉम्पोजिट आहे का? दोन छोट्या संख्या सांगा मला. नऊ आणि चार, नऊ चौक छत्तीस. हो, दोन छोट्या संख्येचा गुणाकार, ज्या नंबर ज्या नंबरला आपण गुणाकाराच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो त्याला आपण कॉम्पोजिट म्हणतो. सेव्हन्टीन आहे का? नाही, सेव्हन्टीन नाही, कारण आपल्याला वन नाही चालणार, ठीक आहे.
तो ट्वेंटी फोर कॉम्पोजिट नंबर आहे, कारण आठ त्रिक चोवीस, साई चौक चोवीस, आठ त्रिक भरपूर आहे. बरं, सेव्हन्टीन प्राईम आहे, बरोबर आहे, कारण सेव्हन्टीन हा सेव्हन्टीनच्याच फक्त टेबलमध्ये येतो, पाड्यामध्ये येतो, बाकी त्याला कोणी भाग देऊ शकत नाही, हे पण ट्रू आहे. ऑरचा काय नियम असतो? ऑरचा सर, ऑरचा नियम सिंपल आहे, एफ एफ असल तरच एफ लिहा, एफ एफ नसल अदरवाईज तर मग काय लिहायचं? टी लिहायचं. टी ऑर टी काय होतं? टी होतं. म्हणजे गिवन स्टेटमेंट काय आहे? गिवन स्टेटमेंट काय आहे? ट्रू आहे. समजलंय का? ठीक आहे. आता तुम्हाला सर एक क्वेश्चन राहिलं होतं आपल्यामध्ये, हा हा क्वेश्चन मी स्किप केला होता, याला मी घेऊन टाकतो. ठीक आहे, निगेशनचा क्वेश्चन आहे, त्याला म्हणून बाजूला मी ठेवला होता, पण त्याला घेऊन टाकू आपण. ठीक ठीक. आता बघा याच्यात एकच कनेक्टिव्ह आहे, म्हणजे काय तो निगेशन आहे की नाही. मग मला सांगा नॉट सोडून द्या. It is true that five minus three i is complex number. एक वाक्य एक दोन वाक्य आहे, एक वाक्य आहे की दोन वाक्य आहे? एकच वाक्य आहे ते, फक्त पी आहे, क्यू नाहीच याच्यामध्ये. पी मध्येच काय आहे? नॉट आहे. नॉटचं सिम्बॉल काय? निगेशन आहे की नाही. पी is equal to काय राहील मग तुमचं? It is true that, ठीक आहे काय, की नुसतं five minus three i is real number असले तरी चालेल. हा तुमचं पी आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या पुढे काय आलं तुमचं? काय आलं? नॉट म्हणजे काय आलं? निगेशन आलं. मागचं लेक्चर बघा जरा थोडंसं. बरं, मग मला सांगा आता फाईव्ह मायनस थ्री I हा रिअल नंबर आहे की कॉम्प्लेक्स नंबर? सर काय भानगडी, अकरावी एक चॅप्टर होता ए प्लस बी आयच्या फॉर्ममध्ये जो नंबर असतो त्याला काय म्हणतात? Complex number. Two plus three i हा काय आहे? Complex number. Six minus four i हा काय आहे? Complex number. Five minus three i हा काय आहे? कॉम्प्लेक्स नंबर, रिअल नंबर नाही आहे. ठीक आहे, रिअल नंबर नाही आहे. मग आता मला सांगा हा रिअल नंबर नाही म्हणजे काय झालं? निगेशन एफ. ठीक आहे, कारण पी वाक्य फॉल्स आहे नॉट काढल्यावर. मग निगेशन एफ काय होतं? ऑलरेडी सांगितलं तुम्हाला निगेशनमध्ये. निगेशनमध्ये काय होत असतं? टीचं एफ होतं, एफचं काय होतं? टी होतं. ठीक आहे, उलट होत असतं. मग मला सांगा आता पी आहे आपला it is true that five minus three i is real number, P false आहे, त्याला निगेशन जर केलं त्याचा आन्सर ट्रू येईल. म्हणजे स्टेटमेंट काय आहे? ट्रू आहे. हे खरं नाही की फाईव्ह मायनस थ्री I हा रिअल नंबर आहे, बरोबर वाक्य काय येतो? कॉम्प्लेक्स नंबर आहे. तेवढं ध्यान ठेवा. नॉट म्हणून निगेशन घेतलं, बाकी वाक्याला पी म्हणलं, पी वाक्य हे फॉल्स आहे, फॉल्स उलट काय झालं? निगेशनमुळे काय झालं? ट्रू झालं. अपेक्षा मित्रांनो क्वेश्चन नंबर तीन या ठिकाणी तुमचा रिवाईज झाला असेल. ठीक आहे, काही अडचण असेल तर ऑफलाईन क्लासमध्ये तुम्हाला परत एकदा सांगू शकता की सर व्हिडिओमध्ये या ठिकाणी कळलं नाही. बरं ठीक आहे, अजून एक क्वेश्चन आहे, क्वेश्चन चार मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करतो. क्वेश्चन पाच मला तोंडी सांगा तुम्ही याच्यामध्ये. ठीक आहे, तुम्हाला सर क्वेश्चन नंबर चार का नाही घेतला, घेणार आहे आपण त्याच्यामध्ये, त्याला एक सेपरेट व्हिडिओ बनवू आपण त्याचा. ठीक आहे, आता सध्या काय करूया आपण, फक्त क्वेश्चन नंबर किती घेऊया?
क्वेश्चन किती घेऊया? चार घेऊया. मग मला सांगा आता निगेशन लिहायचं. काय लिहायचं आहे? निगेशन. मित्रांनो इज कुठे कुठे बघा बरं. इथं इज आहे, इथं इज आहे, इथं पण इज आहे, इथं पण इज आहे. एकदम सिंपल सांगतोय, जास्त बोर करणार नाही तुम्हाला, एकदम शॉर्टकटमध्ये सांगतो. काय करायचं? नकारार्थी वाक्य होकारार्थी करायचं, होकारार्थी वाक्य नकारार्थी करायचं. ठीक आहे. नॉट असेल तर काढायचा, नसेल तर टाकायचा. ऐका, असेल तर काढायचा, नसेल तर काय करायचा? टाकायचा. मग मला सांगा, Tirupati is in Andhra Pradesh, याच्या उलट काय होईल? Tirupati is not in Andhra Pradesh. Tirupati is काय येईल याच्या पुढं? काय येईल? नॉट येईल, नॉट शब्द येईल. Not in काय? आंध्र प्रदेश. मग कळलंय सर, इजच्या पुढं नॉट नसेल तर टाकायचा, असेल तर काढायचं. आता बघ याच्यात नॉट आलाय म्हणजे नॉट काढावं लागेल. तुम्हाला काय करावं लागेल? थ्री is a route, बाकी सेम. रूट टू is याच्या पुढं नॉट टाकायचा. Root two is not rational number. Polygon A B C D is not a pentagon. Simple आहे. नॉट असेल तर काढायचा, नसेल तर टाकायचा. कोणाच्या समोर? इजच्या समोर. याला म्हणतात निगेशन. याने काय होतं तर होकारार्थी वाक्य नकारार्थी होतं, नकारार्थी वाक्य होकारार्थी होतं. ठीक आहे. मग आता तुम्हाला सर प्रश्न पडतो त्या ठिकाणी आम्हाला, इथं ग्रामर सारखंच आहे. हो, एकदम सिम्पल ग्रामरच आहे. काय करायचं, तो वाक्याचं मिनिंगच चेंज होऊन जातो पूर्णपणे. जे होकारार्थी आहे ते नकारार्थी होतं, जे नकारार्थी ते काय होतं? होकारार्थी. ठीक आहे सर, म्हणजे एक क्वेश्चन राहिला आता, आहे की नाही? मग तुम्हाला सर एक क्वेश्चन राहिला, याचं काय करायचं आता? बरं, हे कळाले सगळ्यांना. इजच्या पुढं नॉट टाकायचा किंवा काढायचा, असेल तर काढायचा, नसेल तर टाकायचा. काय क्वेश्चन राहिला आपला? सेवन प्लस थ्री is, हा कसला सिम्बॉल आहे? ग्रेटर दॅन फाईव्हचा, बरोबर आहे. आता सिम्पल सांगतो मी, काहीच नाही करायचं. हे वाक्य आन्सर असंच राहील. याला तुम्ही दोन पद्धतीने लिहू शकता. काही लोक असं काट मारतात आणि काही जण त्या ठिकाणी सेवन प्लस थ्री ग्रेटर दॅनच्या उलट लेस दॅन करतात आणि इक्वल टू पण जोडायचं त्याला. संपलं, याचं उलटं झालं निगेशन. मग सांगा पहिलेच answer Tirupati is not in Andhra Pradesh, दुसरं root three is root of equation, तिसरं root two is not a rational number, polygon A B C D is not a pentagon. Question लिहा, त्याच्या खाली नॉट टाका किंवा नॉट काढा आणि याच्या ग्रेटर दॅनच्या उलटं लेस दॅन इक्वल टू. ते अशा पद्धतीने आपण निगेशन करत असतो. काय करत असतो निगेशनमध्ये आपण? काय करत असतो आपण निगेशनमध्ये? नॉट असेल तर इजच्या पुढं नॉट असेल तर काढतो, नसेल तर इजच्या पुढं नॉट काय करतो? टाकतो. ठीक आहे. मग मला सांगा तुम्हाला लेक्चर समजले का? तो एक क्वेश्चन राहिला आपला त्या पहिल्या एक्सरसाइज मधला, तो आपण काय करूया, एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. ए प्लसला व्हिजिट दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. ज्यांना ऑफलाईन क्लासेस लावायचे आहेत ते आपल्या रिस्पेक्टिव्ह ब्रांचेसवरती येऊन संपर्क साधू शकतात. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर आपला आभारी आहे. ठीक आहे, धन्यवाद.